हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, तालुका उत्तर सोलापूर प्रशालेतील खेळाडूंनी पाकणी, तालुका उत्तर सोलापूर येथे संपन्न झालेल्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये 17 व 19 वयोगटाच्या अटीतटीच्या सामन्यात लढत देऊन प्रथम क्रमांक प्राप्त केला असून त्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच प्रशालेतील धनश्री बाळू शिंदे हिने 46 किलो वजनी गटात कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला असून तिची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूंना प्रशालेतील क्रीडा शिक्षक सुरेश शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक लक्ष्मण राऊत, प्रशालेतील सर्व शिक्षक कर्मचारी यांनी विजयी संघाचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सुरेश शिंदे यांचे अभिनंदन केले.
हे नाही, दुसरा हे पण ते पण.
अजिबात आवाज करून उत्साह देऊ नका उगाच.
तुमच्या का टीम?
17मध्ये ते 19.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.